साल एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी, ऑपरेशन ब्लॅक थंडर झोतात होतं. काही खलिस्तान समर्थक अतिरेकी सुवर्ण मंदिरात घुसून बसले होते. त्यांचा पाडाव करण्यासाठी हे ऑपरेशन राबवण्यात येत होतं. सी आर पी एफचे डी I जी सरबदीप सिंग आणि पंजाब पोलीसचे डी जी पी कंवरपाल सिंग गिल यांची हे ऑपरेशन पार पाडण्यात मोलाची भूमिका होती. ऑपरेशन ब्लॅक थंडरची सुरुवात नऊ मे एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी रोजी झाली, तर अठरा मे एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी रोजी मिलिटंट्सनी सरेंडर केल्यानंतर या ऑपरेशनची यशस्वी सांगता झाली. या ऑपरेशन दरम्यान मंदिराच्या आत लपून बसलेल्या मिलिटंट्सबद्दल माहिती मिळवणे खूप महत्त्वाचे होते. आत काय चालू आहे हे कळायला काहीच मार्ग नव्हता. या ऑपरेशन दरम्यान मंदिरातील अतिरेक्यांच्या परवानगीने काही लोकांचीच मंदिरात ये जा सुरू होती. मंदिराच्या परिसरात असणारा एक ऑटोवाला देखील या मंदिरात ये जा करत होता. खलिस्तानी कट्टरवादी गटाला तो आपलाच माणूस आहे याची शंभर टक्के खात्री होती, पण ते होते भारतीय गुप्तहेर अजित डोवाल. नमस्कार, मी युवराज, गाजावाजामध्ये तुमचं स्वागत आहे. या संपूर्ण ऑपरेशन दरम्यान अजित डोवाल ऑटोवाल्याच्या रूपात त्या परिसरात सातत्याने उपस्थित होते. ते खलिस्तानी कट्टरवादी गटाच्या बाजूने असल्याचं सांगण्यात आलं होतं. आपण I S I संघटनेचा सदस्य असून तुमच्या मदतीसाठी मला इथे पाठवण्यात आलेलं आहे, असं खलिस्तानी कट्टरवादी गटाला पटवून देण्यात ते यशस्वी झाले होते. ते मंदिराच्या आत गेले. आत काय परिस्थिती आहे, किती माणसे आहेत, त्यांच्याकडे किती हत्यारे आहेत, त्यांच्या पोझिशन्स काय आहेत याबद्दलची सगळी माहिती घेऊन बाहेर आले. ही सगळी माहिती त्यांनी भारतीय सैन्याला पुरवली. जीव जोखमीत टाकून अजित डोवाल यांनी मिळवलेल्या याच माहितीच्या बळावर ऑपरेशन ब्लॅक थंडर यशस्वी झालं. अजित डोवाल हे नाव आज सगळ्यांना परिचित आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी त्यांची राष्ट्रीय सुरक्षा सल्लागारपदी निवड केल्यापासून देशभरात त्यांना ओळख मिळाली. केरळ कॅडरमधून I P S officer, पाकिस्तानात तब्बल सात वर्ष राहणारे एजंट, इंटेलिजन्स ब्युरोचे अध्यक्ष आणि आता देशाचे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अशी त्यांची कारकीर्द राहिली आहे. एखाद्या चित्रपटाचा विषय व्हावा एवढ्या चढ उतारांनी त्यांचं आयुष्य भरलेलं आहे. त्यांच्या बहादुरीचे अनेक किस्से कित्येक एजंटसाठी आणि सामान्य माणसांसाठी देखील प्रेरणा देणारे आहेत. तुम्हाला हा किस्सा कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच इंटरेस्टिंग माहितीसाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.